दिव्यांगांना सन्मानानं जगता यावे तसेच या ट्रायसिकलच्या साह्याने कोणताही व्यवसाय करणं आता शक्य होणार आहे. प्रथम टप्प्यामध्ये 15 लाभार्थ्यांना ट्रायसिकलचं वाटप करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या वतीने दिव्यांगांना बॅटरीवरती चालणाऱ्या ट्रायसिकलचे वाटप छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते आणि अप्पर जिल्हाधिकारी अरविंद लोखंडे हे उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयातील मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. दिव्यांगांना सन्मानाने जगता यावे तसेच ट्रायसिकलच्या साह्याने उपजीविकेसाठी व्यवसाय करता येणं आता शक्य होणार आहे. प्रथम टप्प्यामध्ये 15 लाभार्थ्यांना ट्रायसिकल वाटप करण्यात आले आहे. पुढील टप्प्यामध्ये प्राप्त अर्जानुसार ट्रायसिकल वाटप करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या वतीने प्राप्त झाली आहे. ज्या दिव्यांगांना ट्रायसिकलचे वाटप करण्यात आले त्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत.
महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि जनकल्याण कक्षाच्या संकल्पनेने आज आपण इथे दिव्यांग लोकांसाठी बॅटरी ट्रायसिकल्स आपण वाटपाचा कार्यक्रम केला आहे. याच्यामध्ये जवळजवळ आज 15 छत्रपती शिवाजी नगर येथील लोक आज उपस्थित होते आणि ह्या लाभार्थ्यांना ह्या ट्रायसिकलचा पुढे भविष्यामध्ये प्रवास करण्यासाठी तसेच त्या ट्रायसिकलमधून व्यवसाय करण्याचा देखील त्यांना पुढे भविष्यात उपयोग होईल. या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी हा निर्णय घेऊन या ट्रायसिकल्स मोफत वाटप करण्याचा निर्णय घेतला होता.
माझं नाव सागर बाबूजी बनसरे. आम्हाला दिव्यांग कल्याण कक्ष आणि अजंठा फार्मा यांच्यातर्फे आम्हाला आज नाही का बिझनेससाठी, व्यवसायासाठी नाही का आम्हाला आज नाही का ट्रायसायकल दिलेले आहेत. तरी आम्ही मनापासून खूप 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 धन्यवाद करतो, कारण आमच्यासाठी त्यांनी विचार केला आणि आम्हाला बिझनेस, व्यवसाय, कोल्ड्रिंक्स, पाणी बॉटल यासारख्या बस स्टेशन, रेल्वे स्टेशन सगळीकडे आम्ही बिझनेस करू शकतो आणि आमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा पॉईंट म्हणून गव्हर्नमेंटनी, सरकारने आमच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो.